नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. सध्या वातावरणात हलकीशी थंडी जाणवते, अशातच मार्केटमध्ये गुळ विक्रीला आलेले दिसतायत. तसं तर प्रत्येक ऋतूमध्ये गुळाची विक्री होते, पण थंडीच्या वेळेस गुळ जास्त खाल्लं जातं, कारण गुळ गरम असतं आणि थंडीत आपल्याला याचा फार फायदा होतो. गुळामध्ये असे गुणधर्म असतात ज्यामुळे ते खाल्ल्यानं आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते आणि त्यामुळेच थंडीच्या वातावरणात गुळ खाण्याचा सल्ला दिला जातो. अनेक जण साखरेऐवजी गुळाचं सेवन करतात. याची चव तर चांगली असतेच, त्यासोबतच त्यात आयर्न आणि व्हायटॅमिन सी असतं, ज्यामुळे शरीरासाठी हे फार फायदेशीर समजलं जातं. या सगळ्या गुणधर्माचा तुम्हाला तेव्हाच फायदा होईल जेव्हा तुम्ही शुद्ध गुळ खाल. पण आपण हे कसं सांगू शकतो की आपण शुद्धच गुळ खातोय? सध्या मार्केटमध्ये पैसे कमवण्यासाठी दुकानदार नकली गुळ बनवून विकतायत, ज्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला दाखवतो की असली गुळ ओळखण्याच्या सोप्या पद्धती काय आहेत ते. चांगल्या प्रतीच्या गुळाला रंग, चव आणि कडकपणा असायला हवा. तुम्ही जेव्हा पण गुळ खरेदी कराल तेव्हा थोडासा गुळ चाखून नक्की बघा. गुळाची चव फक्त गोड असली पाहिजे. जर त्याची चव थोडी सुद्धा खारट असेल तर समजून जा तो गुळ नकली आहे. गुळाची चव फक्त गोड असली पाहिजे. जर त्याची चव थोडी सुद्धा खारट असेल तर समजून जा तो गुळ नकली आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे गुळ जेवढा जुना होत जातो तेवढाच तो खारट होत जातो. गुळ चाखताना जर थोडा जरी कडवट लागला तर समजून जा की गुळ बनवताना जेव्हा त्याला उकळवण्यात आलं तेव्हा त्यात त्यावर कॅरेमलायझेशनची प्रक्रिया करण्यात आली आहे. गुळ चांगला आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी त्याच्या क्रिस्टलची पाहणी करा. क्रिस्टलमुळे तुम्हाला याची माहिती होईल की त्या गुळाला गोड बनवण्यासाठी त्यावर किती प्रक्रिया करण्यात आल्यात ते. गुळ जितका जास्त कडक असेल तितकाच तो चांगल्या दर्जाचा असेल. याचा अर्थ हा आहे की ऊसावर प्रक्रिया करताना कोणत्याही प्रकारे ॲडिटिव्हचा वापर करण्यात आलेला नाही. गुळाचा रंगही त्याची शुद्धता ओळखण्याचा सोपा पर्याय आहे. चांगल्या दर्जाच्या गुळाचा रंग गडद लाल असतो, पण जर तुम्ही खरेदी केलेला गुळ पिवळ्या रंगाचा असेल तर तो चांगल्या दर्जाचा नाहीये, तो भेसळयुक्त आहे, त्यावर रासायनिक प्रक्रिया करण्यात आली आहे. जर या गुळाला पाण्यात टाकाल तर ते खालीच राहील आणि जर तो गुळ शुद्ध असेल तर तो पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून जाईल. बरेच विक्रेता यात चाक पावडर मिक्स करतात. जर तुम्हाला याची पडताळणी करायची असेल तर एखादं ट्रान्सपरंट भांडं घ्या, त्यात गुळाचा एक तुकडा टाका. जर गुळात भेसळ करण्यात आली असेल तर त्या गुळातील पावडर खाली बसेल. तर पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही गुळ खरेदी कराल तर आम्ही सांगितलेल्या टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि घरी आल्यानंतर या पद्धतीचा वापर करून नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.